अजब साडी नेसण्याच्या फॅशनमुळे मराठी चित्रपट अभिनेत्री Hemangi Kavi सध्या ट्रोल होत आहे. हेमांगी कवीला नुकताच पार पडलेल्या झी रिश्ते अवॉर्ड 2024मध्ये बेस्ट मा म्हणजेच सर्वोत्कृष्ट आईच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार सोहळ्यामध्ये हेमांगी कवीने पारंपरिक लुक म्हणजेच साडीमध्ये हजेरी लावली. पण हेमांगी कवीचा हा लुक नेटिझन्सला अजिबात आवडला नाही. या लुकवरून नेटिझन्स हेमांगी कवीला ट्रोल करत आहेत. नेटिझन्सनी यावेळी हेमांगी कवीला संस्कृतीचे धडे चांगलेच शिकवले आहे. हेमांगी कवीला झी रिश्ते पुरस्कार 2024 सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट आईच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार सोहळ्यासाठी हेमांगी कवीने खास लुक केला होता. हेमांगी कवीने काळ्या रंगाची काठपदराची साडी नेसली होती. हेमांगी कवीची साडी खूपच सुंदर होती, पण तिने या साडीवर जो ब्लाऊज परिधान केला होता तो नेटिझन्सला अजिबात आवडला नाही. हेमांगी कवीने या साडीवर deep neck blazer type blouse परिधान केला होता. हेमांगीने साडीचा पदर खांद्यावर न घेता तो कमरेला बांधला होता. तसंच तिने गळ्यामध्ये ऑक्साईड ट्रेडिशनल ज्वेलरी घातली होती. त्याचबरोबर तिने नाकामध्ये नथ आणि कपाळावर टिकली लावली होती. ह्या अवॉर्ड सोहळ्याला पोहोचलेल्या हेमांगी कवीने माध्यमासमोर फोटो काढताना जबरदस्त पोज दिल्या. हेमांगी कवीचा या अवॉर्ड शोमधील लुकचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. हेमांगी कवीला नेटिझन्सने ट्रोल करत तिला संस्कृतीचे धडे शिकवले आहेत. काही युजर्सने कमेंट करत लिहिले आहे, ही कोणती फॅशन? साडी आपला पवित्र पोशाख आहे, याला तुम्ही लोक घाणेरडं करत आहात. मराठी संस्कृती आहे का ही? साडीची चेष्टा करून ठेवली आहे या लोकांनी. काही युजर्सने असं देखील लिहिलं आहे की किती सुंदर साडी आहे ही, साडी सारखीच नेसली पाहिजे. साडी सारखीच नेसली असतील तर सुंदर दिसली असती. असली संस्कृती नको आहे आम्हाला. आग लागू दे अशा फॅशनला. साडी नेसण्याची ही कोणती पद्धत आहे? काहीतरी नवा ट्रेंड सेट करण्याच्या नादात संस्कृती विसरून गेली. ही कोणती अदा आहे? साडीचा अपमान आहे हा. अशा प्रकारच्या कमेंट करत नेटिझन्सनी हेमांगी कवीची चांगली शाळा घेतली आहे.